इसवी सन एकोणीसशे ब्याण्णव. मराठवाड्याच्या खरबाड माळावर असलेलं एक छोटंसं गाव धसाळेवाडी. पावसाची अनिश्चितता, पाण्याअभावी जमिनीला पडलेल्या भेगा आणि तसंच तिथल्या लोकांच्या आयुष्यालाही. गावाच्या पारंबीवर झुलणारी एक भीती. ही भीती आता हळूहळू सवयीची झाली होती. नाव नव्हतं तिला काही. गावात बऱ्याच गोष्टी उघड चालायच्या, पण काही गोष्टी झाडाखालच्या दगडाखाली लपून राहायच्या आणि अशाच दगडाखालून एक दिवस बाहेर आला एक साप, दगडाखालचा साप, शंकर जगताप. गावातला एक शांत स्वभावाचा एकटा राहणारा तरुण. वडील गेले तेव्हा त्याचं वय फक्त सोळा वर्ष होतं. आई रुक्मा मळ्यात राब राब राबून त्याला मोठं करत होती. ती झोपडीत हुंदके देत रडायची, म्हणायची, वडिलांनी गावात मान कमवला नव्हता, पण शत्रू खूप कमावले होते. शंकर वडील गेल्यानंतर पूर्ण गप्प झाला. त्या गप्पपणातच त्याचं शिक्षण, त्याचा राग आणि त्याचं भविष्य तयार झालं. त्याच्या वडिलांनी भालेराव सावकाराकडून घेतलेलं कर्ज आणि त्यावर पडलेली वजाबाकी ही इतकी खोल गेली की जमिनीच्या खालच्या थरात ती कोरली गेली होती. भालेराव म्हणजे गावचा सावकार. राजकीय पाठिंबा मिळवून पंचायतीच्या मदतीने स्वतःचं साम्राज्य उभं करणारा माणूस. पांढरा शर्ट, पांढरी टोपी, पण काळं मन. गावच्या पंचायतीमध्ये त्याचं वर्चस्व. पोलीस सुभेदार कोलते त्याच्या खिशात होता आणि त्याचा लहान भाऊ गोप्या कोलते गावातल्या टोळक्याचा मुखिया. हे तिघं म्हणजे गावातील त्रासदायक त्रिकुटांची मूर्ती. शंकर कसाबसा दहावी पास झाला होता. त्याचं शिक्षण हे त्याच्यासाठी खरं तर महत्त्वाचं नव्हतंच, कारण त्याच्या जगण्यासाठी त्याच्याकडे होतं त्याचं शेत. पण गावातल्या काही लोकांचा त्या शेतावर डोळा होता. त्यात भालेरावचाही डोळा होता आणि तो हे शेत घेऊनच थांबणारा होता. शंकर कुणाशी फार बोलायचा नाही. तो आपला मळा, आपलं कुंपण आणि दोन बैल यांच्यातच राहायचा. पण एक दिवस सगळं वातावरण बदललं. कारण होतं गावात झालेला खून. त्या रात्री गावातल्या ओढ्याच्या पानवठ्यावर एका माणसाचा गळा चिरलेला मृतदेह सापडला. गर्दी जमली, माणसं ओरडली, मृतदेहाची ओळख पटली. रम्या काळे.
गावातल्या चोरांच्या टोळीचा एक भाग. पोलीस आले, चौकशी झाली, पण आरोपी म्हणून ज्या दोन नावांचा उल्लेख झाला त्यात एक नाव होतं शंकर जगताप. शंकर पकडण्यात आला नाही. त्याचं नाव पुढं आलंय हे कळताच तो गायब झाला. तपास झाला, पण त्यात काहीच सिद्ध झालं नाही. शंकरचं गायब होणं अचानक झालं. एक दिवस तो घरात होता आणि दुसऱ्या दिवशी नाही. आई रुक्मा म्हणाली, माझं पोरगं गेलं, पण कुणालाही काही बोलून नाही गेलं. पण गावात खूप काही बोललं गेलं. कुणी म्हणालं तो खून करून पळालाय, कोणी म्हणाला त्यानं आत्महत्या केली, तर कुणी कुजबुजलं की तो अजून इथेच आहे, फक्त दुसऱ्या रूपात. पाच महिने होऊन गेले. रम्याचा खून गावानं पचवला होता. भालेरावचं राज्य अजून वाढतच होतं. शंकर परत आला नव्हता. आणि मग एक दिवस अचानक पोलीस स्टेशनमध्ये चिठ्ठी आली. पिवळसर कागदावर लिहिलेलं होतं, खरा माणूस अजून जिवंत आहे. आता तर सुरुवात झाली आहे. रम्या भालेरावचा पाळलेला कुत्रा होता. प्रत्येकाचा जीव जाईल साक्षीशिवाय. आता दगड उलटायची वेळ आली आहे. आणि खाली सही होती, दगडाखालचा साप. ती चिठ्ठी वाचून पोलीस हादरले. गावात खळबळ उडाली. हे पत्र कोणी लिहिलं असावं, काय अर्थ आहे याचा? पण गावातल्या काही जुन्या लोकांना मात्र माहिती होतं की ही फक्त सुरुवात आहे. पोलिसांनी आजूबाजूची गावं पिंजून काढली. सगळीकडे शोध सुरू होता, पण त्यांच्या हाती काहीच लागत नव्हतं. कोण आहे दगडाखालचा साप? रम्याचा खून कोणी केला असावा? या गोष्टींचा पोलिसांनी खूप शोध घेतला. याच दरम्यान गावात दुसरा खून झाला. गोप्या कोलते. त्याचा मृतदेह आडगावच्या रस्त्यावर सापडला. डोळे सताड उघडे, तोंडात कागदाचा तुकडा होता. त्यावर लिहिलं होतं, आता दुसरा संपला, न्याय चालू आहे, पाप कधी ना कधी बाहेर येतं. आणि सही पुन्हा तीच, दगडाखालचा साप. गाव आता भयभीत झाला होता. भालेराव मात्र चिडला नव्हता. तो घाबरला होता. त्याच्या आजूबाजूचे लोक एकामागून एक मरत होते आणि कुणीही काही उघड बोलत नव्हतं. गाव थरथर कापायला लागलं होतं. कोलते पोलीस खात्यात असूनही काहीच करू शकत नव्हता. पण यावेळी त्याचा भाऊ गेला होता. प्रत्येक खुनानंतर फक्त पत्र येत होती. सुगावा मात्र काहीही लागत नव्हता.
भालेराव आता पुरता अस्वस्थ झाला होता. रम्या आणि गोप्यानंतर त्याच्या भोवतीचा सुरक्षा कवच तुटत चालला होता. गावात दररोज रात्री कुणीतरी सावलीसारखं फिरायचं. घरांच्या भिंतीवर कोळशानं लिहिलं जायचं, सत्य जिवंत आहे, शंकर मेला नाही, पुढचं नाव ठरलं आहे. शिवाय गावातल्याच काही हवालदारांनी सांगितलं की रुखमाच्या वाड्याभोवती रात्री न दिसणाऱ्या लोकांची सावली फिरते. भालेरावला झोप येईना. तो तडक शहरात गेला. तिथून विशेष पथक मागवलं. क्राईम ब्रँचमधून काही लोकं आली. भालेरावने एका रात्रीत त्याच्या फार्म हाऊसवर सी सी टी व्ही कॅमेरे लावले. जागोजागी गस्त वाढवली. शंकरचं कुठेही ठोस अस्तित्व आढळत नव्हतं. पण दररात्री एक साक्ष मिळायची. कधी फार्म हाऊसच्या दारावर सापाची कात दिसायची, कधी त्याच्या घरात बुटाचा ठसा आढळायचा आणि कधी त्याच्या भिंतीवर लाल अक्षरात लिहिलं जायचं, काळ सरकत आहे. विशेष पथक आता थकू लागलं होतं. त्यांना वाटायचं कुणीतरी त्यांच्या आधी सगळीकडे पोचतोय. तीन दिवस गेले. चौथ्या दिवशी कोलतेला एका गुप्त मीटिंगसाठी बोलवण्यात आलं. भालेराव, त्याचे गनमॅन आणि विशेष पथकाचे प्रमुख तिथं उपस्थित होते. भालेराव म्हणाला, हे बघ कोलते, जर तो शंकर असेल तर तुलाच बघावं लागणार त्याचा ठाव ठिकाणा कुठं आहे ते. तूच घेतलास त्याच्या बापाचा जबाब, तूच लपवलीस ती केस, पण आता फुकट सगळं उघड होईल. तू त्याला शोधून काढ आणि जर गरज पडली तर कायमचं थांबव. कोलते गप्प झाला. त्याच्या मनात पिळवटू लागलं. त्यानेच एकेकाळी चूक केली होती. आता ती चूक त्याच्या समोर उभी राहत होती. त्या रात्री पोलीस स्टेशनमध्ये कोलते शांतपणे बसला होता. टेबलावर जुन्या फायली, सिगारेटचा धूर आणि बाहेर दबकत फिरणारा वारा. दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये सकाळी साडेनऊच्या सुमारास एक पांढरा लिफाफा मिळाला. त्यावर फक्त एवढंच लिहिलं होतं, सुभेदार कोलते, वैयक्तिक. कोलतेने सावधपणे ते उघडलं. आत लिहिलं होतं, कोलते, पाच वर्षापूर्वी एका निरपराध माणसाला तू खोट्या गुन्ह्याखाली जेलमध्ये टाकलंस. त्याने तुझ्यावर विश्वास ठेवला होता, पण तू त्याला ठार मारलंस. आठवतंय? आता वेळ आली आहे न्यायाची. सही पुन्हा तीच, दगडाखालचा साप. कोलतेला आठवण झाली शंकरच्या वडिलांवर लावलेला खोटा बलात्काराचा गुन्हा, ज्यामुळे त्यांनी गळफास घेऊन स्वतःला संपवलं होतं.
या आठवणीने कोलते हादरला. त्याने एका बैठकीत काही पोलिसांना बोलवलं. शंकर जगताप जिवंत आहे का ते शोधा, सगळ्या जुन्या रेकॉर्ड्स तपासा आणि त्या रुखमावर नजर ठेवा. त्या रात्री कोलते पोलीस स्टेशनमध्ये एकटाच थांबला. स्टेशनच्या मागच्या खोलीत बसून जुन्या फायली चाळत राहिला. एक फाईल उघडली, त्यात फोटो होता शंकरच्या वडिलांचा. तेव्हा कोलतेनेच त्याचा खोटा जबाब लिहून घेतला होता भालेरावच्या सांगण्यावरून. त्याचे हात थरथरत होते. तो स्वतःला म्हणाला, मी फक्त आदेश पाळले होते. तेवढ्यात खिडकीबाहेर एक सावली सरकली. कोलते उठला, बाहेर आला. बाहेर गर्द अंधार होता. त्याला तिथे कुणीच दिसलं नाही. पण टेबलावर पुन्हा एक लिफाफा ठेवलेला होता. माफीनं पाप धुतलं जात नाही. न्याय यायला वेळ लागतो, पण तो थांबत नाही. उद्या सकाळपर्यंत काहीतरी बदलेल. दगडाखालचा साप. कोलतेचा ताण वाढत गेला. त्याने भालेरावला फोन केला. हे बघ भालेराव, तुझ्यामुळे होतंय सगळं. मी सगळं सगळं उघड करेल आता. भालेराव ओरडला, ए कोलत्या, चुप बस. कुठेही माझं नाव घेतलंस तर तुझ्याही नावाचा एक खड्डा तयार आहे हे लक्षात असू दे. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता पोलीस स्टेशनच्या मागच्या कंपाऊंडमध्ये कोलतेचा मृतदेह आढळला. पाठीवर खोल जखमा, तोंडात पुन्हा एक चिठ्ठी होती. तिसरं सावज संपलं, आता शेवट जवळ आलाय. दगडाखालचा साप. कोलतेच्या खुनानंतर गाव पूर्णपणे शांत झाला. सगळे लोक दिवसाही घराबाहेर पडायला घाबरत होते. भालेरावने आपल्या बंगल्याभोवती आठ गडी ठेवले, चार गनमॅन आणि मुंबईहून खास एक खाजगी तपासखोर बोलवला, नामदेव. नामदेव गावात येताच त्यानं सगळं निरीक्षण सुरू केलं. प्रत्येक खुणाच्या जागेवर गेला, चिठ्ठ्यांचे फोटो घेतले, शंकरविषयी चौकशी केली, पण कुणाच्याही तोंडून काहीही बाहेर येत नव्हतं. मुंबईहून आलेल्या विशेष पथकाकडूनही माहिती घेतली, पण त्यात त्याला काही खास मिळालं नाही. गाव गप्प होता. सापाच्या भीतीने कुणीही आवाज करत नव्हतं. रुक्मा, शंकरची आई, आता एकटीच राहत होती. लोक म्हणायचे की ती वेडी झाली, कारण तिचा पोरगा बेपत्ता आहे. काही लोकांना वाटायचं की तिच्या डोळ्यात काहीतरी माहिती लपलेली आहे. एक दिवस नामदेव तिला भेटायला गेला. त्याने तिला हळूच विचारलं, शंकर कुठे आहे? ती काहीच बोलली नाही. काही दिवसांनी नामदेवला गावाच्या बाहेर माळावर असलेल्या वडाच्या झाडाखाली एक पिशवी सापडली. त्या पिशवीत एक जुनी फोटो फ्रेम, शंकर आणि त्याच्या वडिलांची, पोलिसांची केस फाईल आणि एक कागद. त्यावर लिहिलं होतं, मी कुणालाही ठार करत नाही, मी न्याय देतो आहे. मृत्यू ही शिक्षा नाही, ते फक्त एक उत्तर आहे, दगडाखालचा साप. भालेराव आता पुरता गलित मात्र झाला होता. त्याने नामदेवला सांगितलं, बघ नामदेव, तू त्याला फक्त शोधून काढ, जिवंत किंवा मेलेला, कसाही. नामदेवने गावातल्या काही मोठ्या लोकांना भेटून माहिती घेतली आणि ती मिळालेली फाईल वाचून त्याला काही गोष्टी समजल्या. शंकरच्या वडिलांना भालेरावनं पंचायत आणि पोलिसांच्या मदतीने काही गुन्ह्यात फसवलं होतं, जे त्यांनी कधी केलेच नव्हते. त्याला समजलं की भालेरावचं साम्राज्य हे फक्त खोट्या पायांवर उभं आहे. त्या रात्री गावाच्या चावडीवर एक फलक लागला. काळ्या कागदावर पांढऱ्या अक्षरामध्ये लिहिलं होतं, दगड उलटतो आहे. शेवटचं सावज आता उघड आहे. उद्या सूर्य मावळायच्या आत शेवटचा न्याय होईल. दगडाखालचा साप. गाव हादरलं. सकाळीच गावकऱ्यांनी भालेरावचा बंगला घेरला. कोणी म्हणालं शंकरचा बदला घ्या, तर कोणी म्हणालं भालेरावला अटक झालीच पाहिजे. नामदेवने भालेरावला आपल्या गाडीत बसवलं. सोबत भालेरावचे रक्षकही बसले. गाडी गावातून बाहेर येत होती, पण एका वळणावर गाडी थांबवली गेली. समोर एक माणूस उभा होता. अंगावर काळे कपडे, तोंड झाकलेलं. भालेराव ओरडला, पकडा रे ह्याला, हाच साप आहे. पण गाडीभोवती शेकडो गावकरी जमा झाले. शंकर पुढे आला. त्याने आपला चेहरा उघडला. डोळ्यात अश्रू. तो म्हणाला, माझ्या बापाला तुम्ही खोटं गुन्हेगार ठरवलं, आईला वेडं केलं, माझ्या बापाला खाल्लत तुम्ही. अरे अरे पण मी साप नाही, मी खून केला नाही. जसं माझ्या बापाला फसवलं गेलं तसं मलाही फसवतील हे मला माहीत होतं, म्हणून न मिळणाऱ्या न्यायाला घाबरून मी पळून गेलो होतो. गावात पंचसभा भरली. पंच, पोलीस, शंकर, भालेराव आणि सगळे गावकरी तिथं उपस्थित होते. शंकर शांतपणे उभा होता. पोलीस, गावकरी, सरपंच, नामदेव सगळे तणावात होते. सरपंच विचारतो, शंकर, त्या रात्री तू कुठे होतास? शंकर डोळे झाकतो, थोडं पाणी ढाळतो. मी जंगलात होतो. गाव सोडलं कारण मला माहीत होतं की जे काही चाललंय ते भयंकर आहे. मी गुन्हेगार नाही, पण याची कुणालाही खात्री पटली नसती. इतक्यात सभास्थळाच्या बाजूला असलेल्या अंधाऱ्या वाड्यातून एक काळा कोट घातलेला, चेहरा झाकलेला माणूस हळूहळू पुढे येतो. गावकरी त्याला रस्ता देण्यासाठी मागे सरकतात. तो माणूस सरळ पंचायत समोर येतो आणि मग तो चेहरा उघडतो. एक मध्यमवयीन, थकल्यासारखा पण डोळ्यात आग असलेला पुरुष. तो शांतपणे बोलतो, माझं नाव गावकऱ्यांना आठवत नसेल, पण काही वर्षापूर्वी माझ्या बायकोवर बलात्कार झाला आणि तिला गोप्या, रम्या, कोलते आणि या हरामखोर भालेरावनं मिळून मारून टाकलं.
मी न्याय मागितला, पण मला खोटारडा ठरवून जेलमध्ये टाकलं गेलं. मी सात वर्ष जेलमध्ये फक्त एकाच गोष्टीसाठी जगत होतो, न्याय, न्याय आणि न्याय. मी खून केले, हो मीच केले खून, पण त्याआधी यांनी शंभरदा माणुसकीचा खून केला होता. त्याचे डोळे पाणावतात. मीच मीच आहे दगडाखालचा साप. माझ्या बायकोचा तो शेवटचा हुंदका अजून माझ्या कानात घुमतोय. तो मागे वळतो आणि म्हणतो, शंकर निर्दोष आहे, पण बाकी कुणी नाही, अगदी अगदी मी सुद्धा. पंचायत, पोलीस सगळे शांत आहेत. तेवढ्यात अचानक गोळी चालते. तो स्वतःला गोळी मारून घेतो. सर्वांवर स्तब्धता पसरते. पोलीस धावत जातात, पण तो माणूस मरून पडलेला असतो. त्याच्या मुठीत एक चिठ्ठी आहे. मी गुन्हेगार आहे, पण मी न्याय दिला. दगडाखालचा साप. सगळ्यांच्या डोळ्यात प्रश्न उभे राहिले. शंकर फक्त खाली बघत उभा होता. त्याला न्यायाची सवय नव्हती. भालेराव मात्र व्यथित झाला होता. त्याला हे अपेक्षित नव्हतं. पोलीस अधिकारी थेट पुढे येऊन म्हणाले, या प्रकरणात नव्याने चौकशी होईल आणि आम्हाला भालेराव यांना ताब्यात घ्यावं लागेल. पंचायतने निर्णय दिला, शंकर निर्दोष आहे आणि भालेराव दोषी. गावकऱ्यांनी टाळ्या वाजवल्या नाहीत. शांतपणे एकमेकांकडे पाहिलं. शंकर पहिल्यांदा थेट नजरेनं गावासमोर उभा राहिला. भालेरावच्या हातात बेड्या पडल्या. तो अजूनही ओरडत होता, मी गावासाठी खूप केलं, हे सगळं खोटं आहे, हे सगळं नाटक आहे, हे सगळं मला फसवण्यासाठी केलेलं नाटक आहे. पोलीस जीपने त्याला घेऊन जात होते. शंकर, नामदेव आणि काही गावकरी बाजूला उभे होते. जीप मुख्य रस्त्यावर आली. तेवढ्यात एका ट्रकने अचानक समोरून येऊन जोरात धडक दिली. त्या अपघातात सगळा गोंधळ, धूर आणि रोडवर रक्त झालं. त्यातून दोन पोलीस बचावले. भालेराव मात्र जागीच ठार झाला. काही दिवसांनी शंकर आपल्या आईसोबत मळ्यावर गेला. आई त्याला म्हणाली, शंकर, साप गेला का रे? शंकर हसला आणि म्हणाला, हो आई, साप तर गेला, पण आता कुणीही पुन्हा दगडाखाली काही लपवण्याचा प्रयत्न केला तर अजून कोणीतरी साप होऊन परत येईल. दगडाखालचा साप. उशीर झाला, पण गुन्हेगारांना विष पाजून गेला.